तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
चला चला, हा जय भीम.
चालेल. मुंबई येथील आझाद मैदान या ठिकाणी आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाजांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी लढा सुरू केला आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे, तरी देखील या सरकारला अजून जाग आलेली नाहीये. मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत अत्यंतरित्या खालावत चालली आहे. दादांची जी काही मागणी आहे ती अतिशय कायदेशीर दृष्ट्या रितसर आहे. त्यांची जी मागणी आहे की हैदराबाद गॅझेटमधून त्यांना गॅझेटचं जे काय अंमलबजावणी करण्यात यावी आणि गॅझेटचा आधार घेऊन मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात संयुक्तरित्या घेऊन त्यांना आरक्षण देण्यात यावं.
निवेदनाच्या माध्यमातून सांगायचं आहे की जी काही या ठिकाणी गोरगरीब मराठा मुंबईमधील दाखल झालेला आहे, त्यांच्या मागण्याची दखल घेऊन तात्काळ मराठा समाजांना आरक्षण देण्यात यावं आणि त्याचबरोबर ज्या मुंबईमध्ये ज्या ठिकाणी भारत देशातून मराठा समाज एकवटलेला आहे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव न आणता आज अशी परिस्थिती निर्माण झाली की जाणीवपूर्वक त्या ठिकाणी मराठा समाजाला अन्न पाणी दिलं जात नाही, हॉटेल उघडे करून दिले जात नाहीत, परंतु मराठा हा भिडणारा आणि लढणारा समाज आहे. म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यामधून अनेक शिदोरीच्या माध्यमातून त्यांची व्यवस्था आंदोलकाची केलेली आहे. मनोज दादांनी प्राणाची बाजी या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्यांच्या या मागणीला मराठ्यांचा बुलंद आवाज, मराठ्यांचं हृदयस्थान आदरणीय सन्माननीय मनोज दादा जरांगे पाटील गेली 2 वर्ष मराठा समाजासाठी दीन दुबळ्या गोरगरीब कैवाऱ्यांसाठी आरक्षण मिळावं, विविध ठिकाणी शासकीय सवलती भेटाव्यात, या अनुषंगानं उपोषणास बसलेले आहेत. मागं अनेक वेळेस उपोषण करत असताना शासनानं त्यांना अनेक वेळेस आश्वासित करून सुद्धा पाहिजे त्या प्रमाणामध्ये मागण्या मान्य न केल्यामुळं आदरणीय मनोजदादा पाटील मुंबई आझाद मैदानावर या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. मी त्यांना बीड जिल्ह्याच्या वकील संघाच्या वतीनं जाहीर पाठिंबा आहे असं मी त्यांना या ठिकाणी आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सांगतो. या ठिकाणी.